Hello friends, welcome back to my channel. तर रेसिपी शूट करायची आहे, त्याची अगोदर प्रिपरेशन करून घेत आहे, म्हणजेच सर्व काही कटिंग करून घेत आहे, म्हणजे जास्त आपल्याला वेळ लागणार नाही रेसिपी शूट करण्यासाठी. तर सर्वप्रथम मी सगळं रेडी करून घेते आणि मग मी तुम्हाला दाखवणार आहे की आजची रेसिपी काय आहे ते. आजची रेसिपी एकदम छान असणार आहे, सगळ्यांनाच आवडत असेल बहुतेक. मस्तपैकी 2 बटाटे आहे आपल्याकडे आणि इथे मी ओव्हरनाईट वाटाणा जो आहे, हिरवा वाटाणा, तो मी भिजत घातलेला होता रात्री, गरम पाण्यामध्ये मस्तपैकी भिजत घातलेला आहे, पूर्ण ओव्हरनाईट ठेवलेला आहे, छान असा झालेला आहे, भिजलेला आहे. आता आपण ही रेसिपी डायरेक्ट कुकरमध्ये बनवणार आहोत, म्हणजे त्याने वेळही वाचतो. चला तर मी अगोदर हे सगळं रेडी करून घेते, मग मी तुम्हाला दाखवते रेसिपी. नेमकं काय झालं, टायमावर व्हिडिओ शूट करायला घेतला आणि त्याचं हेच तुटलं आहे जॉईंट त्याचं, तुम्ही बघू शकता. आता हे मला काहीतरी जुगाड करावं लागण्याचा, आता याच्यामध्ये थोडाफार वेळ जाणार आहे. आता जुगाड करून मी काहीतरी लावते. असं होतं कधी कधी, वेळ आपल्याकडं कमी असला आणि त्यामध्ये आणखी कामं निघतात. अशा पद्धतीचं आज काम निघलेलं आहे आणि स्टँडशिवाय तर व्हिडिओ शूट करू नाही शकत मी, म्हणजे एका हातात पकडून कसं शूट करणार ना. तर आता मी हे लावून घेते आणि मग बघूयात कसं बनतं ते. पद्धतीचं जुगाड जो आहे केलेला आहे आणि स्टँड एकदम छान असं बसलेलं आहे. थोडीशी ती डोरी जे आहे ते मी बांधली इथे दोघांना जॉईन करून अशा पद्धतीने. चला तर आता रेसिपी शूट करूयात. लेडीजकडे भरपूर काही जुगाड असतातच घरातल्या घरात करण्यासारखे. चला तर आपण आता रेसिपी शूट करून घेऊयात.
तर सर्वप्रथम आपण इथे कुकर ठेवलेला आहे. कुकरमध्ये 1 ते 2 चमचे तेल घालायचं आहे आणि तेल थोडंसं गरम झालं की 1 चमचाभर आपल्याला इथे राई घालायची आहे. राई घातल्यानंतर लगेचच आपल्याला इथं कढीपत्ता ॲड करायचा आहे. माझ्याकडं मस्तपैकी वाळलेला कढीपत्ता आहे, तो मी इथे ॲड करत आहे. तर फ्रेंड्स, तुम्हाला काही आवाज येत असेल, कारण इथे ना साईडला आमच्या इकडे ना घराचं बांधकाम चालू आहे, त्यामुळे ते खूप असे दिवसभर आवाज चालूच असतात, त्यामुळे तुम्हाला येऊ शकतो. प्लीज आवाजाला इग्नोर करा. आता इथे मी घातलेला आहे एक वाटीभर बारीक चिरलेला कांदा आहे, तो घालायचा आहे. कांदा असा हलका लाल ब्राऊन झाला की आपल्याला अद्रक, लसण आणि हिरवी मिरची 2 ते 4 मी यात ॲड केलं आहे, त्या मस्तपैकी कद्दूकस करून घालायच्या आहे.
किंवा याच्याऐवजी तुम्ही अद्रक आणि लसूणची पेस्ट असेल तीसुद्धा वापरू शकता, त्यानेसुद्धा छान टेस्ट येते भाजीला. तर आता मी इथं एक टोमॅटो बारीक कापून घातलेला आहे. छान असं तेलामध्ये परतून घ्यायचं सर्व. आता आपल्याला काही कोरडे मसाले आहेत ते सुद्धा ॲड करायचे आहेत. तर सर्वप्रथम आपण यात घालणार आहोत धनिया पावडर घालायची आहे आपल्याला. धनिया पावडर तुम्हाला नसेल आवडत तर तुम्ही ते स्किप पण करू शकता. आपल्याला सर्वप्रथम इथे मी घरचा जो रेडी केलेला मसाला आहे तो चमचाभर घातलेला आहे. सोबत एक चमचा लाल मिर्च पावडर घातलेली आहे, काश्मीरी लाल मिर्च.
2 चमचे धनिया पावडरचे घातलेले आहेत. आता छान असा मिक्सअप करून घ्यायचा आहे पूर्ण मसाले. थोडंसं मी यात पाणी ॲड करत आहे कारण की खाली लागू नये यासाठी. आता आपल्याला यात घालायचं आहे बटाटे. मी बारीक कापून ठेवलेले आहे पाण्यामध्ये, जेणेकरून ते काळे पडणार नाही. तर ते मी एक वाटीभर इथे बटाटे घालणार आहे, म्हणजेच 2 बटाटे इथे मी कट करून घेतलेले आहे. आता तेवढेच एक वाटीभर इथे मी वाटाणेसुद्धा घेतलेले आहे. पूर्ण ओव्हरनाईट जर भिजत ठेवले ना वाटाणे छान असे भिजून निघतात आणि कुकरमध्ये घालूनच करायचे भिजलेले वाटाणे, त्याने काय होतं लवकरही बनतात आपली भाजी आणि वेळही वाचतो आपला. तर इथं मी इथे मॅजिक मसाला जो आहे तो मी इथे एक चमचाभर घालत आहे, त्याने छान अशी टेस्ट येते भाजीला. मस्तपैकी मी इथं अंदाजे एक चमचाभर इतपत घातलेला आहे. तर आता आपण सगळे जे मसाले आहे ते मस्तपैकी मिक्स करून घेऊयात. आता चवीनुसार इथं मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर आपल्याला थोडंसं शिजण्यापुरतं पाणी घालायचं आहे. अशा प्रकारची भाजी कुणाकुणाला आवडते, वाटाणा आणि बटाटा मिक्स भाजी माझी तर खूप आवडीची आहे. कुणाकुणाला आवडत असेल त्याने नक्कीच कमेंट करून सांगायचं आहे. सोबतच इथं हिरवी मिरची बारीक चिरून घातलेली आहे. तर इथं कोथिंबीर घातल्यानंतर आपण लगेचच एक तांब्याभर इथं पाणी इतकं मी ॲड केलेलं आहे शिजण्यापुरतं. तर मला ही ग्रेव्ही जास्त पातळ नाही ठेवायची आहे, मीडियममध्ये, म्हणून मी एक तांब्याभर पाण्यामध्ये छान असं आपली भाजी रेडी होणार आहे. तर एकीकडं आता मी कुकर लावले तोपर्यंत मी एकीकडे भेंडीसुद्धा करून घेतलेली आहे. तर मस्तपैकी सुकी भेंडी अशी फ्राय करून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता मस्त सुटसुटीत झालेली आहे. सोबतच इथं पीठसुद्धा भिजत ठेवलेलं आहे, मस्त नरम असं पीठ झालेलं आहे. आता एकीकडे पोळ्या करून घेते आणि आपली भाजी झाली की लगेचच तुम्हाला आता मी इथे भाजी दाखवते.
कमीत कमी 4 शिट्ट्यामध्ये आपली इथं भाजी रेडी होते. मस्तपैकी वाटाणा छान असा शिजलेला आहे आणि बटाटेसुद्धा असे सॉफ्ट झालेले आहे. मस्तपैकी 4 शिट्ट्यामध्ये आपली भाजी लवकर रेडी झालेली आहे. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि तुम्ही बघू शकता ग्रेव्हीसुद्धा छान अशी झालेली आहे. माझ्या मैत्रिणींना सगळ्यांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. कोणी कोणी घट बसवलेले आहे घरात नक्कीच कमेंट करून सांगा. आणि हो, दांडियासुद्धा कुणाला खेळायला आवडते ते सुद्धा कमेंट करून सांगा. तर मला तर खूपच आवड आहे दांडिया खेळण्याची. चला तर आपण आमच्या इथे जत्रासुद्धा भरते, तुम्हाला नक्कीच मी जत्रेचा थोडासा का होत नाही शूट करेल आणि नक्कीच दाखवेल की कशा पद्धतीने आमच्या इथे जत्रा भरते ते. चला तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.